नमस्कार. महाराष्ट्रातील अंशकालीन स्त्री परिचर पीटीएल यांना आवाहन करतो की महाराष्ट्रात सर्व अंशकालीन स्त्री परिचर गेले दोन वर्ष सातत्याने वाट पाहत आहेत की आमच्या मोबदल्यामध्ये वाढीच्या प्रस्तावाचं काय झालं. याबाबत अतिशय निराशा आहे की महाराष्ट्र सरकार याकडे सातत्याने दुर्लक्ष करताना आपण पाहत आहोत. निवडणुकीच्या आधी सांगण्यात आलं की आम्ही काही ना काही मार्ग काढू. निवडणुकीची आचारसंहिता लागली, नवीन सरकार आलं आणि या नवीन सरकारच्या दरबारीसुद्धा आत्तापर्यंत कोल्हापूरचे कॉम्रेड आयटकचे नेते सातत्याने पाठपुरावा करून राज्याच्या आरोग्यमंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न करत आहोत. तीनदा मिटिंगा करण्याचा प्रयत्न कॉम्रेड तिथले करतायत, परंतु जी अधिकृत मिटिंग व्हाय पाहिजे ती मिटिंग मात्र त्यांनी मुंबईमध्ये अजून दिलेली नाही. त्याचप्रमाणे मार्च महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या अंशकालीन स्त्री परिचारांचा मोठा मोर्चा आपण काढला होता आणि या मोर्चामध्ये सुद्धा मेघना बोर्डीकर राज्यमंत्री भेटल्या आणि त्यांनी शब्द दिला होता की तुमचे प्रश्नासंदर्भात मंत्रालयात मी मिटिंग लावते, पण ती मिटिंगसुद्धा अजून मिळालेली नाही. आणि म्हणून दर पंधरा दिवसाला आठ दिवसाला आम्ही याचा आढावा घेण्याचा प्रयत्न आयटकचे पदाधिकारी, कृती समितीचे सर्व पदाधिकारी करत आहेत, परंतु प्रतिसाद मिळत नाही आहे. आणि म्हणून नवीन सरकार आहे, या नवीन आरोग्यमंत्री म्हणतायत की मला समजून घेऊ द्या आणि म्हणून आपण त्याची वाट पाहत आहोत. परंतु आशा आहे की लवकरच महाराष्ट्राचं सरकार अंशकालीन स्त्री परिचारांच्या प्रश्नावरती अधिकृत बैठक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या सोबत, कृती समितीसोबत लागेल असा आम्ही विश्वास व्यक्त करतो. ती लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. म्हणून सगळ्या स्त्री परिचर जे फोन येतात महाराष्ट्रभरातून, तुम्हाला उत्तर काय द्यावं हा खरा प्रश्न पडतो, परंतु आपण नवीन सरकारला, नवीन मंत्र्यांना वेळ देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि म्हणून आपला सगळ्यांची आपण विश्वास न हारता आपण एकजुटीने हा संघर्ष पुढे नेऊया. येणाऱ्या काळामध्ये जे जे करता येईल ते सर्व प्रयत्न अंशकालीन स्त्री परिचरांसाठी कृती समिती, आयटकचे सर्व पदाधिकारी करतील. म्हणून निराश न होता आपला लढा पुढे नेऊया. आपल्याला दर महिन्याला योग्य वेळी मान मोबदला मिळायला पाहिजे या संदर्भात सुद्धा आपला प्रयत्न सुरू आहे आणि म्हणून आपण न डगमगता एकजूट कायम ठेवून आपल्या पाठपुरावा सगळ्या प्रश्नांचा करूया. जी माहिती माझ्याकडे उपलब्ध होती ती मीटिंग लावण्यासाठीचा प्रयत्न सुरू आहे. सगळ्यांना जे काही मीटिंग लागेल त्याची माहिती देण्यात येईल, इतकंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.